अमरावती जिल्हा एक प्रशिक्षणार्थी म्हणून या ठिकाणी एक आपल्या बेरोजगार जे आपल्याला या ठिकाणी बेरोजगार म्हणून या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहे. कायमस्वरूपी रोजगारासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या हक्काच्या भाकरीसाठी या ठिकाणी आज आपण सर्वजण जुडलेलो आहे. आणि अशीच जर आपली मेजॉरिटी आणि संख्या या ठिकाणी जर वाढत राहिली तर नक्कीच आपला विजय होणार. आपल्यासाठी या अधिवेशनमध्ये GR निघणार. वाटते ना तुम्हाला? आपल्याला GR भेटेल की नाही भेटेल? भेटेल. मग आपला आत्मविश्वास कायम असू द्या. आणि या ठिकाणी सर्व माझ्या युवा प्रशिक्षणार्थी, महिला वर्ग, तसेच या ठिकाणी माझे बांधव सर्व या ठिकाणी इकडे तिकडे कुठेही नाही जाता, जोपर्यंत विधान भवनामध्ये मीटिंग सुरू आहे, काय निर्णय लागेल तर सगळ्यांना हात जोडून विनंती कर, आपण बेरोजगार आणि रोजगारासाठी आपण कुठलेही आपल्यामध्ये गांभीर्य दिसत नाही आहे आणि असं चित्र तुम्ही सरकारला दाखवताय. तर हात जोडून तुम्हाला मी भाऊ बहीण तुम्हाला विनंती करते की असं काही दाखवू नका. आपण बेरोजगार आहोत आणि आपल्याला रोजगार पाहिजे आहे. सरकार झुकते, झुकाने वाला चाहिए. जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर खरंच बघा, तुमच्याच बाजूला 2 दिवस झाले आपले पोलीस पाटील यांचा मोर्चा होता. आता आज दिसत आहे का? त्यांचा शिष्टमंडळ काल बोलावला गेला, त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या आहे. आपण आतापर्यंत जेवढे काही आंदोलन मोर्चे केले तो आपल्याला आपण यामध्ये आपल्या मागण्या मान्य का केल्या नाही? कोणीतरी विचार करत असेल ना? सगळेजण विचार करतो का आंदोलनाला मोर्चाला जाऊन काही होत नाही, आपली संख्या बरोबर वाढत नाही, मग याचा आपल्या रोजगारावर परिणाम होतो ना. कारण शासनाला माहित आहे 36 जिल्हे 36 टोटल पूर्ण 1,34,000 आपण संख्याभर सांगतो. 1,34,000 जाऊ द्यावं, त्याची अर्ध्या टक्के 50% तरी संख्या या ठिकाणी दुर्वट नाही. खास करून मला तर जे आसपासचे जे काही आपले जिल्हे आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये आपला मोर्चा होत आहे. नागपूर जिल्ह्यातील जे युवा प्रशिक्षणार्थी आहे त्यांना वारंवार आम्ही फोनवर सांगितलं होतं की निदान दिवसभर तरी या ठिकाणी तुमची उपस्थिती दाखवा साहेब. 2 दिवस झाले सांगत आहे, लाईव्ह मधून सांगत आहे, भाषणातून सांगत आहे की काय झालं? अरे वा वा वा, छान छान. बघा आपली संख्या काल जे इथं भरतशेठ गोगावले आपले कॅबिनेट आदरणीय साहेब आलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपली संख्या या ठिकाणी वाढत आहे. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. अशी संख्या आपली वाढत राहो आणि ही संख्या जर आपल्याला अधिवेशनापर्यंत जर टिकवून ठेवायची असेल तर नक्कीच या अधिवेशनामध्ये आपण आपला GR घेऊन जाऊ.
कुठून आलेला आहे ताई? कुठून आलेला आहे तुम्ही? जिल्हा कुठला? नागपूर. चला चला नागपूरकरांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. चला बघा आले ना, चला वेळ का होईना पण आपल्या नागपूर जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी आपल्यासाठी धावा करून येत आहे आणि नक्कीच ह्या वेळेला आपल्याकडनं आपला GR निघेल. एवढंच नाही, आता यवतमाळ मधून पण 20 लोक आणखी त्यांचा फोन आला, यवतमाळ जिल्ह्यातून पण आपले प्रश्नार्थी येत आहे. म्हणजे हळूहळू आपली संख्या या ठिकाणी वाढत आहे. म्हणजे जे काही आपला काल प्रकार जो घडला या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत बातमी गेलेली आहे आणि आपल्या भाऊ बहिणींना एक कामतीबा पाठिंबा संख्याबळ द्यासाठी ते हळूहळू आपल्या या मोर्चा ठिकाणी येत आहे. एक आनंदाची गोष्ट आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे मला वाटत आहे. अशी जर आपण 14 तारखेपर्यंत संख्या जर दाखवली नक्कीच आपल्याला जो काही आपल्याला कायमस्वरूपी रोजगार लागणार आहे या ठिकाणी नक्की मिळणार आहे. आपली महिला भगिनी बघा, छोट्या छोट्या 2 मुलांना घेऊन या ठिकाणी हा रोज येत आहे, त्या रोज येत आहे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजा. छोट्या छोट्या मुलांना या ठिकाणी लहान महिला म्हणजे लहान बाळांना घेऊन महिला वर्ग या ठिकाणी येते, त्याचे आभार माना तेवढे कमीच आहे. तर मला एक प्रश्न विचारायचा वाटते, तुम्हाला रोजगार पाहिजे, तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार पाहिजे, तुम्हाला दुप्पट तिप्पट मानधन पाहिजे, पण त्यासाठी आपल्या हक्कासाठी लढायला यायला समोर नाही. तुम्हाला घरात बसून सगळ्या गोष्टी मिळणार आहे का? इथे पूर्ण जे 36 जिल्ह्यातून 36 जिल्ह्यातून जे युवा प्रश्नार्थी ठिकाणी आलेले आहे, तुम्ही सगळं लाईव्ह मध्ये परिस्थिती बघत आहे की कशा प्रकारे थंडीमध्ये ते या ठिकाणी आपल्या आंदोलनस्थळी राहत आहे, कशा प्रकारे राहत आहे. आणि अशामध्ये जर तुम्ही घरात बसून लाईव्ह कमेंट जर करत असाल तर भावांनो बहिणींनो तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार म्हणत आहे, तुम्हाला परमनंट व्हायचं आहे. परमनंट जाऊ द्या, रोजगार शब्द वापरा, फक्त रोजगार हा त्या ठिकाणी तेवढं सुद्धा मिळेना झालेलं आहे. मग हे कितपत योग्य आहे तुम्हाला विचारावं, कारण जे लोक या ठिकाणी आले त्यांचं पण मनाचं खच्चीकरण झालेलं आहे की आम्ही या ठिकाणी येत आहे. बाकीचे लोक लाईव्हच्या माध्यमातून कमेंट्स करीत आहे की GR कधी निघल, काय होणार, तरी त्यांना हात जोडून विनंती करते की जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी यावे, कारण 14 तारखेपर्यंत काही बी होऊ शकतं. 2 दिवस मध्ये तुम्हाला जर हे मेजॉरिटी जर वाढवायची असेल आणि रोजगार जर पाहिजे असेल तर भावा बहिणींना तुम्ही लाईव्ह मधून जे काही तुम्ही आज कमेंट बघत यामध्ये बघून राहील सगळे चित्र नक्की या ठिकाणी उपस्थिती दाखवावी, कारण हा परिणाम सरकारवर होणार आहे. जे अधिवेशनामध्ये जे आमदार खासदार या ठिकाणी सगळे लोक बसलेले आहे, आपल्या माध्यमातून त्यांना सगळे चित्र कळत आहे की हे यांना रोजगार पाहिजे, तर रोजगारसाठी हे कितपत लोक या ठिकाणी लढाई करत आहे. जर शासनाला जर आपली अशीच संख्याबळ जर कमी दिसलं तर भावांनो याचा परिणाम आपल्या GR होईल, आपल्या रोजगारावर होईल आणि जे काही आपण ज्या ठिकाणी रोजगारासाठी आलेलो आहे हा रोजगार आपला अद्याप हिसकावला जाईल. मग मला सांगा, अधिवेशन संपल्यानंतर काय करणार तुम्ही? काही करू शकत नाही. म्हणजे जी काही वेळ आहे, जे काही आपल्याला ह्या अधिवेशनाच्या काळामध्ये होऊ शकते ते नंतर होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही जिथं कुठे असाल तुम्ही ह्या 2 दिवसामध्ये 14 तारखेपर्यंत जे काही आहे काहीही होऊ शकते.
तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवावी अशी मी एक प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करते. आणि एक जी कविता होती एक बेरोजगारांसाठी, ते तुम्हाला या ठिकाणी मी या म्हणून दाखवणार आहे. बघा, आवाज येते का माझा सर्वांना? आवाज तुम्ही चर्चा करत असेल का ते बघा, ओरडू ओरडू सांगत आहे, थोडंसं गांभीर्याने लक्ष द्या, कारण मीच एकटी इथं ओरडत तर माझा घसा दुखत, मग मी कोणासाठी ओरडते सांगा, कोणासाठी ओरडत आहे मी? आपल्या महिला भगिनी. मग आपल्याला जे बेरोजगार केलं शासन, बघा आपल्या अकोल्याचे सर आहे, किती छान प्रकारे त्यांनी एक कविता तुटकी मुटकी होय ना आपल्याला आपली बेरोजगारांची व्यथा दाखवायची आहे, दाखवायची आहे ना. आपण बेरोजगार आहे, आपल्याला काय पाहिजे? काम पाहिजे, रोजगार पाहिजे. मग तुम्ही या ठिकाणी आपसात न बोलून जे या ठिकाणी तुम्हाला बोलत आहे, कारण बघा कोणीतरी बोलावं लागेल, जर बोललं नाही तर तुम्ही आपसामध्ये चर्चा करत राहाल, चित्र काय दिसेल सांगा, काय चित्र दिसेल? म्हणून जेवढे काय मी असं नाही म्हणत मी एकटी, आपल्या महिला भगिनी तुम्हाला तुटकं मुटकं काय आहे ना, दोन तुम्हाला वेळ या ठिकाणी तुमचं मत व्यक्त करा, तुम्हाला तुमच्या काय अडचणी आहे, कशा प्रकारचे आहे, कारण तुम्हाला माहित आहे महिला भगिनीचे सगळ्यात जास्त काम करण्यासाठी वारंवार 1000 2000 आपले ग्रुपवर आहे, ऍक्टिव्ह फक्त 30-35. का बरं? महिला 1000 2000 ग्रुप बनवलेले आहे, एवढी संख्या पण आपल्या महिलेची आहे, मग त्यातून 30-35च महिला काय ऍक्टिव्ह राहतात? मग प्रत्येकाच्या अडचण येतात, सगळ्या गोष्टी मी मान्य करते, कारण तुम्हाला माहित आहे महिलांच्या वारंवार अडचणी येतात, त्यांना यायला भेटत नाही. मग निदान या ठिकाणी तुम्ही आला, मग या ठिकाणी आला तर मग आपल्या रोजगाराशिवाय दुसरं तुमच्या मेंदूमध्ये एकच गोष्ट असलं पाहिजे का आपली जर उपस्थिती या ठिकाणी दाखवली तर आपण रोजगार घेऊनच घरी जाऊ जाऊ ना, म्हणजे आपल्याला खाली बसावं लागेल का? नाही. मग महिला आपण लाडक्या बहिणी आहोत, सरकार काय म्हणतात आपल्याला? लाडक्या बहिणी. मग लाडक्या बहिणीने ह्या सरकारचं काय करायला पाहिजे? आपण 1500 रुपये घेत आहोत, हा आपण मागायला गेलो नव्हतो त्यांना 1500 रुपये टाका आमच्या खात्यामध्ये, आपल्याला मिळत आहे. मग मी शासनाला एवढी विनंती करते की साहेब आम्हाला 1500 रुपये तुम्ही ते लालच देऊ नका, आपल्या लाडक्या बहिणीला तुम्ही रोजगार द्या, त्यांच्या हाताला काम द्या. म्हणजे आपल्या ज्या बहिणी आहेत त्या त्यांचा जो संसार आहे त्या संसाराला थोडी का होईना मदत होईल ना. हा या रोजगाराच्या माध्यमातून कुठंतरी आपली सुरुवात झाली होती, पण शासनाने हा रोजगार आपला हिसकावला, आपल्याला घरी बसायला लावलं. जो तो गावामध्ये ज्या ज्या आस्थापनामध्ये काम करीत आहे सगळ्यांनी आपल्याला एकच प्रश्न, तुमचं 6 महिने तुम्ही, हा नाही 6 महिने ते बंद झाले, आता काय म्हणतात 11 महिने, 11 महिनेवाले आहे म्हणते तुम्ही, म्हणजे असा बघा, असा प्रश्नार्थी चिन्ह आपल्यावर उठते. मग कुठेतरी आपल्याला पण स्वतःची लाज वाटायला लागली.
एवढे प्रश्न आपल्याला करतात. मोर्चाला हा आता तुमचा मोर्चा असन तुम्ही जाणार आहे, नाही तुमचं काही होणार नाही सरकारने. मग आपण लाडक्या बहिणी आहे तर मग मी 10 वेळा सांगत होती, तुम्ही जर लाडक्या बहिणी ठीक आहे आता जेवढ्या याच्यापेक्षा तर जास्तीत जास्त आपल्या भावापेक्षा लाडक्या बहिणी तुम्ही मैदानात उतरा. काय तुम्हाला जेल होणार आहे, मारहाण होणार आहे? अरे तुम्ही लाडक्या बहिणी आता फायदा घेऊ शकता. सरकारनं आपल्याला लाडक्या बहिणीचा मान दिलेला आहे, मग लाडक्या बहिणी जोपर्यंत घरातून बाहेर निघत नाही कसं काय होणार? वारंवार आपण ओरडून ओरडून थकून गेलेलो आहे की महिलांना लाडक्या बहिणीने जेवढ्या आपल्या प्रश्नार्थी आहे जास्तीत जास्त बाहेर यावे, पण अद्याप कोणीही गोष्ट गांभीर्याने घेत नाही, कोणच घेत नाही. कारण महिलांची जर एकी जर असली, बघा उदाहरणार्थ आपल्याच पाठीमागे बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस आपण 1,34,000 आहे आपली, 1,34,000. ते बघा बघा ते त्यांच्या वय नसलेल्या महिला सुद्धा आहे त्याच्यामध्ये. सगळं म्हणजे बघा सगळ्यात जास्त का त्याला त्याच्या मागण्या मान्य केल्या जाते. तुम्ही महिला वर्ग प्रश्न विचारा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे जे प्रश्न आहे यांच्या अर्ध्या मागण्या मान्य झालेल्या आहे, त्यांची मानधनात वाढ झालेली आहे. मी त्या विभागामध्ये काम करते तरी त्यांना मानधन दुप्पट तिप्पट पाहिजे. मग आपल्याला तर रोजगार नाही आहे, रोजगार हिसकावलेला आहे, त्या रोजगारासाठी सुद्धा तुम्ही बाहेर निघत नाही. क्यू येते तुमची क्यू महिलाची. मला एक महिला तुम्हाला ओरडून सांगत आहे का तुम्ही महिलांनी जर तुम्ही जर मनात आणला, मनात जर आणला आणि जिद्द जर होती आधी केले पाहिजे म्हणते, पण अरे महिला वर्ग घरातून बाहेर निघायलाच तयार नाही आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये आधी हे चालू आहे, नागपूर जिल्ह्यातली किती संख्या आहे? 4-5 हजार तरी संख्याबळ असेल, 1000 तरी आहे का इथे? 2000 आहे का? बघा 2000 प्रश्नार्थी नागपूर जिल्ह्यातली संख्याबळ आहे. 2000 जाऊ द्या, किमान 500 तरी लोक, 500 काय म्हणत आहे आम्ही. आतापर्यंत आपल्यासोबत नाशिकमध्ये मोर्चा झाला, किती संख्या होती नाशिकमध्ये पहिल्या दुसऱ्या दिवशी? नाशिक मधलेच प्रश्नार्थी आले नाही. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपलं मोर्चा होते त्या त्या ठिकाणच्या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी आपल्याला सपोर्ट करीत नाही. सत्य तुम्ही पडताळून घ्या, सत्याची जाणीव करून घ्या. आपण इथे मारमार मरतो, थंडी मारती मारतो, उपाशी तपाशी मारतो सगळ्या गोष्टीचा, पण तुम्ही रोजगाराचा विषय गांभीर्याने कितपत घेताय? खरंच मला तर वाटत नाही तुम्हाला रोजगार पाहिजे म्हणून, वाटतच नाही. आपण ते म्हणतो ना शेतमजुरी करण्याच्या लायकीचे आहो, शिकले सवरले, आपल्यापेक्षा त्या महिला परवडल्या. ज्या एक जर मेसेज पडला ग्रुपवर ह्या ह्या अधिवेशनात एवढा महिला येणार आहे, 10-15 घरी राहतात, तुटून पडतात महिला वर्ग. आपण महिला वर्ग बघा क्यू करावीशी वाटते. पहिल्या सुरुवातीच्या मोर्चापासून जेव्हा मुंबईला आझाद मैदान.